श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. संकष्टी चतुर्थीचे करण्याचे उपाय आणि आज भरणी श्राद्ध आहे, आज काय काय करावे याचा व्हिडिओ रात्री आलेला आहे. बघितला नसेल तर नक्की आवर्जून बघा. छान माहितीपूर्ण अशी माहिती आणि खास आपल्या मुलांसाठीचा उपाय त्यामध्ये दिलेला आहे. आपले नवी दिशा हे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, अजूनही केलं नसेल तर. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये देत आहे. आता बोलता बोलता पितृपक्ष पंधरवडा 8 दिवसात संपेल आणि सुरू होईल आपल्या सगळ्या महिलांच्या आवडीचं नवरात्र. नवरात्र म्हटलं की घरात मंगलमय वातावरण, अखंड दिवा, धूप, दीप या सगळ्याची अगदी चहलपहल आपल्या घरामध्ये असते. रोज वेगळा नैवेद्य असतो, उपवास असतात आणि कुंकुमार्चन असते. अशा अनेक सेवा, अनेक सुंदर असे अनुभव आपल्याला येतात आणि आपल्याला हे सगळं काही करायचं आहे. तर सुरुवात कशापासून करायची आहे? तर नवरात्रीचे 9 रंग आणि कोणत्या देवींची पूजा आपल्याला करायची आहे, कोणत्या रूपामध्ये करायची आहे, यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर चला तर मग बघूया की 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या आणि 11 ऑक्टोबरपर्यंत असणाऱ्या नवरात्रीमध्ये कोणकोणते रंग घालायचे आहेत आणि कोणत्या देवीची पूजा करायची आहे. 3 ऑक्टोबर गुरुवार, रंग आहे पिवळा. गुरुवारी आपल्याला पिवळा रंग धारण करायचा आहे. पिवळी साडी, पिवळा कुर्ता, पिवळा शर्ट, काही ना काही पिवळे आपल्याला घालायचे आहे. आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल देखील होतात. त्यानंतर 4 ऑक्टोबर रंग आहे शुक्रवार, वार आहे शुक्रवार, रंग आहे हिरवा. निसर्गाची देणगी म्हणून हिरवा रंग आपण नेहमीच चांगला म्हणूनच मानतो, शुभ मानतो. तर आपल्याला शुक्रवारी हिरवा रंग परिधान करावयाचा आहे. 5 तारीख शनिवार, राखाडी रंग म्हणजे ग्रे रंग. ग्रे रंग काय दर्शवतो? तर शिस्तबद्धता आणि स्थिरता. स्थिरता आयुष्यामध्ये येण्यासाठी, खिडकी लावावी, स्थिरता आयुष्यामध्ये येण्यासाठी राखाडी रंगाचा समावेश करावा. आणि राखाडी रंग हा कशाचं प्रतीक आहे? तर शिस्तबद्धतेचं प्रतीक आहे. तर आपल्याला शनिवारी राखाडी रंग घालायचा आहे. आता 6 ऑक्टोबर वार आहे रविवार, रंग आहे केशरी. केशरी कलरची साडी, कुर्ता, शर्ट, काही ना काही ओढणी हे आपल्याला वापरायचे आहे. केशरी रंग आहे शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक. शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक म्हणून केशरी रंग या दिवशी परिधान करावयाचा आहे. 7 तारीख, 7 तारीख वार आहे सोमवार, रंग आहे पांढरा. सगळ्यांनाच माहिती आहे पांढरा रंग निर्मळतेचे, शांततेचे आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. म्हणून या दिवशी आपल्या सर्वांना पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करायचे आहेत.
8 तारीख, 8 ऑक्टोबर, वार आहे मंगळवार, रंग आहे लाल. लाल रंग हा प्रेमाचे प्रतीक, राग, संघर्ष याचे प्रतीक मानले जातो. त्यामुळे आपल्याला या दिवशी घालायचा आहे लाल रंग. तारीख 9, वार आहे बुधवार, रंग निळा. निळा रंग हा ऊर्जात्मक रंग मानला जातो. आपल्या शरीरामध्ये नवीन ऊर्जा संचारते, म्हणून या दिवशी निळा रंगाचा वापर आपल्याला करायचा आहे. तारीख 10 ऑक्टोबर, वार आहे गुरुवार, रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग प्रेम, भावना आणि नम्रता. आपल्या आयुष्यात भरपूर प्रेम यावे, आपल्या भावना नेहमी चांगल्या राहाव्यात दुसऱ्यांविषयी आणि नम्रता आपल्या अंगामध्ये म्हणजे नम्रपणा आपल्या अंगामध्ये यावा, यासाठी या दिवशी गुलाबी वस्त्र धारण करायचे आहेत. तारीख आहे 11, वार आहे शुक्रवार, रंग आहे जांभळा. महत्वाकांक्षा, जांभळा रंग काय दर्शवतो तर महत्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा हे जांभळा रंग दाखवतो. म्हणजे आपल्याला 11 तारखेला जांभळा रंग घालायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, गुरुवारी पिवळा, शुक्रवारी हिरवा, शनिवारी राखाडी, रविवारी केशरी, सोमवारी पांढरा, मंगळवारी लाल, बुधवारी निळा, गुरुवारी गुलाबी, शुक्रवारी जांभळा अशा प्रकारे रंग आपल्याला धारण करायचे आहेत. नवरात्रात 9 रंगाची वस्त्रे परिधान करण्याची संकल्पना साधारण 15 वर्षांपासून सुरू झाल्याचं खगोलशास्त्र सांगते. खगोलशास्त्र शास्त्राचे गाठे अभ्यासक व पंचांगकर्ते दा कु सोमण यांनी सांगितलेले आहे. म्हणजे 15 वर्षापासून ही परंपरा सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या कोणत्या देवींची आपल्याला पूजा करायची आहे ते जाणून घेऊया. मा शैलपुत्री, मा शैलपुत्रीची पूजा आपल्याला करायची आहे. मा ब्रह्मचारिणी, मा ब्रह्मचारिणी देवीची आपल्याला पूजा करायची आहे. मा चंद्रघंटा देवी या देवीची आपल्याला पूजा करायची आहे. माता कुष्मांडा देवी या देवीची आपल्याला पूजा करायची आहे. माता स्कंद माता देवी या मातेची आपल्याला पूजा करायची आहे. माता कातयानी या देवीची आपल्याला पूजा करायची आहे. माता कालरात्री या देवीची आपल्याला पूजा करायची आहे. माता महागौरी या देवीची आपल्याला पूजा करायची आहे आणि माता सिद्धिदात्री या देवीची आपल्याला पूजा करायची आहे. आता नवरात्रीचे 9 रंग ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी काय करावे? अगदी रुमाल जरी शिवून घेतलेत तुम्ही या 9 रंगाचे आणि ते जरी जवळ ठेवले तर आता सगळ्यांना साड्या परवडणार आहेत का? 5-6 रंगाच्या साड्या आपल्याकडे असतात पण 2-3 रंगाच्या नसतात. अशा वेळेस काय करावं तर ग्रे रंगाची साडी शक्यतो बघा लोक बायकांकडे नसते, बऱ्याच बायकांकडे असते, बऱ्याच बायकांकडे नसते. तर अशा बायकांनी ग्रे रंगाचा रुमाल, आत्तापासूनच मी हा व्हिडिओ का केला कारण तुम्ही तयारीत राहावं. या दिवशी रुमाल, टी शर्ट किंवा शर्ट, काही ना काही, मुलींना फ्रॉक, मुलींना रुमाल, आपण साडी, ब्लाऊज या रंगाचं नक्की नेसावं, चांगला शृंगार करावा. नवरात्रीचे 9 दिवस साड्या नेसाव्यात, दिवसभर जमलं दिवसभर, अन्यथा.